हो, हरण्या आणि गरुड्याची गाडी आपल्याला पाहायला मिळेल बघा पुन्हा मैदानाच्या आतमध्ये. सुंदरी गाडी पाहायला मिळेल. रुपेश पाटील 8282 आपला पुन्हा एकदा मनापासून मांडा टिटवाल्याचे रुपेश पाटील, रुपेश पाटील मांडा टिटवाला 8282 यांच्याकडनं 100 रुपये धन्यवाद. सोडा गाड्या सोडा लवकर, जरा सहकार्य करा तात्या, वेळ घेऊ नका, नम्रतेची विनंती आहे. बिंजोरची महत्वपूर्ण गाडी येते बघा मैदानाच्या आतमध्ये. गरुड्याची गाडी आहे. आणि येत्या 16 तारखेला, येत्या 16 तारखेला शेलू, येत्या 16 तारखेला शेलूला मैदान होतोय. शेलूच्या मैदानामध्ये कटिंग एकही रुपया होणार नाहीये. मात्र त्या आयोजकांनी अगोदरच सांगितलेलं की फक्त 170 गाड्यांची आम्ही नोंदणी करू, विदाउट कटिंगचा मैदान.
गाडी सुटलेली बघा. बिनजोडचे प्रेक्षणीय गाडी आली पाहिजे बघा.
बघा ही सुंदर बिंजोशी आपल्याला प्रेक्षकांनी गाड्या पाहायला मिळत्या. पड्याल पथोय वादल वादल आणि हरण्या बघा सुंदर गाड्या आपल्याला लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, लढत झाले.